मंडळी, तुम्ही किंवा तुमच्या संबंधातील कोण घरकुल लाभार्थी असेल तर या ठिकाणी त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी काय आहे तर या ठिकाणी केंद्र व राज्य सरकारने ग्रामीण भागातील सर्व बेघरांना घरे उपलब्ध करून देण्यासाठी एक मोहीम राबवली आहे. आता ही मोहीम काय आहे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण या अनुषंगाने केंद्र सरकार पुरस्कृत प्रधानमंत्री आवास जी योजना आहे, ही आवास योजना कोणासाठी? ग्रामीणसाठी, शहरी आणि ग्रामीण ह्या दोन्ही भागासाठी आहे. पण या ठिकाणी मी ग्रामीणसाठी सांगत आहे. ही जी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना आहे ही योजना, तसेच आता राज्य पुरस्कृत जी योजना आहेत, म्हणजे आता या राज्य पुरस्कृत कोणत्या योजना आहेत तर रमाई आवास योजना आहे, शहरी आवास योजना आहे, आदिम आवास योजना आहेत, आणखी काही योजना आहेत. या योजनांमार्फत ग्रामीण भागातील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी अनुदान या ठिकाणी देण्यात येत आहे. आता या ठिकाणी केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या, यांच्यामार्फत ज्या घरकुल योजना राबवल्या जातात त्याची अंमलबजावणी शंभर टक्के होण्यासाठी राज्य सरकारमार्फत एक मोहीम राबवली जात आहे. ती मोहीम काय आहे, काय आहे तो शासन निर्णय आता तुम्ही इथं पाहू शकताय की महा आवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस ही एक मोहीम आहे किंवा एक अभियान आहे जे राज्य सरकारमार्फत राबवले जात आहे. आता काय आहे शासन निर्णय हा, तर तुम्ही इथं पाहू शकताय सर्व ग्रामीण भागातील गृहनिर्माण योजना अंतर्गत, आता ही ग्रामीण भागातील केंद्र सरकार असू द्या किंवा राज्य सरकारमार्फत राबवली जाणारी योजना असू द्या, त्या योजना अंतर्गत जे गरजू पात्र घरकुल लाभार्थी आहेत त्या घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी जागा जर उपलब्ध नसेल तर त्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत या ठिकाणी शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करून देण्यासाठी, त्याचबरोबर ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमाकुल करण्याची योजना असू द्या किंवा इतर मार्ग असू द्या. आता यामध्ये कोणते तर बक्षीसपत्र असू द्या किंवा सहमतीपत्र असू द्या, भाडेपट्टा असू द्या इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचा हा शासन निर्णय आहे. पण बघा या ठिकाणी जागा मिळते किती किंवा ही जी मोहीम आहे किंवा हे जे तुम्हाला जागा मिळणार आहे तर ही जागा कशी मिळणार आहे, तर आता लक्षात घ्या की इथं पंडित दीनदयाळ जी अर्थसहाय्य योजना आहे या योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत, घरकुल योजना आहे, कोणत्या पण योजना असू द्या, केंद्र सरकार असू द्या, राज्य सरकार असू द्या, यांच्यामार्फत आता कुठल्या योजना राबवल्या जातात त्याची माहिती तुम्हाला सांगितली. ठीक आहे. आता या योजनेचं जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना जर जागा स्वतःच्या नावावर नसेल तर या ठिकाणी जागा खरेदी करण्यासाठी या ठिकाणी पन्नास हजार रुपयेपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येत होते. काय देण्यात येत होते. मात्र आता हे जे अर्थसहाय्य आहे यामध्ये तुम्हाला मुद्रांक शुल्क असू द्या, नोंदणी शुल्क असू द्या आणि आणखी काही शासकीय शुल्क आहेत आणि या शासकीय शुल्कांमुळे तुम्हाला या ठिकाणी जागा खरेदी करण्यासाठी उपलब्ध होणारे जे अर्थसहाय्य होते किती पन्नास हजार रुपये, तर हे अपुरे पडत होते. ह्यासाठी आता या ठिकाणी एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे. होय मित्रांनो, पन्नास हजार रुपयाच्या ठिकाणी एक लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. कशासाठी? जागा खरेदी करण्यासाठी. पण ही जागा घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता घरकुल बांधण्यासाठी जागा किती मिळणार आहे तर पाचशे स्क्वेअर फूट ही तुम्हाला जागा मिळणार आहे. आता ही जी जागा आहे त्यासाठी जे अनुदान आहे ते अगोदर पन्नास हजार रुपये होते आणि यानंतर तुम्हाला आता एक लाख रुपयाचे अनुदान मिळणार आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कारण केंद्र सरकार आणि राज्य सरकारमार्फत जे विभाग आहेत त्या कोणत्या विभागामार्फत कोणत्या योजना राबवल्या जातात आणि ही योजना राबवण्यासाठी वाळूचा प्रश्न असू द्या, जागेचा प्रश्न असू द्या किंवा घर बांधण्यासाठी तुमची जे स्वतःचं जर एक्स्ट्रा पैसे घालवायचे असेल आणि ते पैसे तुमच्याकडे नसेल तर त्यासाठी ते पैसे कुठून मिळणार आणि भरपूर काही अडीअडचणी आहेत. त्या सर्व अडीअडचणी एकत्रित घेऊन एक मोहीम राबवली जाते. काय आहे ती मोहीम, काय आहे शासन निर्णय, ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.